दौलताबाद प्रभागातील माळीवाडा येथे महिला दिनानिमित्त माळीवाडा ग्रामपंचायत मार्फत मिळालेल्या ग्रामसंघाच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत चालणाऱ्या समूह कामकाज सुरळीत चालेल आणि महिला सक्षमीकरणाला मोठा हातभार लागेल या उद्देशाने माळीवाडा ग्रामपंचायत मार्फत हे ऑफिस संबंधित गावातील सुरू असलेल्या महिला सुरू असलेल्या दामिनी, एकता, प्रगती या महिला ग्रामसंघांना देण्यात आले. प्रसंगी प्रभाग समन्वयक मयूर पवार, संदीप, माळीवाडा ग्रामपंचायतचे अनिता सुधाकर हेकडे, सरपंच मनीष गाजरे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य कडू कीर्तिकर, धम्मपाल गायकवाड, ज्योती मुळे, जिजाबाई भागात कमलबाई आसवार, प्रमोद साठे, गणेश आसवार, अमोल साठे, सुभाष शिंदे, यादव शिनगारे आणि ग्रामसंघाच्या अध्यक्ष बिजला साठे आणि इतर समूहाचे सदस्य सोनाली नितनवरे, सविता जाधव, योगिता तुपे, नीता गायकवाड इत्यादी सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवून जागतिक महिला दिन साजरा केला. Javed Shaikh, M C N News, Daulatabad.